स्वस्त दरात मस्त घर. भसीन प्रॉपर्टीज घेऊन येत आहे रेसिडेन्शियल शॉपिंग आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स भसीन क्राऊन. तर चला, एक पाऊल स्वप्नाकडे टाका. मुंबई गोवा महामार्गावर आज सकाळी मुंबईकडून माणगावच्या दिशेने येणारा डिझेल टँकर पलटी झाला. या अपघातामध्ये टँकरमधील हजारो लिटर डिझेल परिसरात वाहून गेले. हा अपघात माणगाव आणि इंदापूर दरम्यान कशेने गावाजवळ झाला. भर रस्त्यात हा टँकर पलटी झाल्याने महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाला होता. दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. माणगाव पोलिसांनी या घटनेची दखल घेत वाहून गेलेल्या डिझेलवर माती आणि लाईम पावडर टाकून त्याची स्फोटकता कमी केली. अपघातग्रस्त टँकर बाजूला करण्यात आला आहे. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.